हे 10 आणि 10 मिळून होतात 20. हे 10 रुपये कसे तयार झाले? तर हे सुट्टे 10 एकत्र करून हे 10 रुपये तयार झाले. त्याच पद्धतीनं पुन्हा असे सुट्टे 10 एकत्र करून हे 10 रुपये तयार झाले. असे 10 आणि 10 रुपये मिळून झाले 20. हे आपण 1 ते 10 आणि 11 ते 20 व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. आता आज आपण पाहणार आहोत 21 ते 30. मग आता हे 10, हे 10, 20, 20 आणि 1 21, हे झाले 21 रुपये. मग हे 21 अंकामध्ये कसं लिहितात? तर या पद्धतीनं 20 आणि 1 21, आणि अक्षरामध्ये कसं लिहितात? या पद्धतीने लिहितात 1 20. आता ह्याचं वाचन खूप छान आहे. हे किती आहेत? 21.
21,
आता ह्याचं बघा आणखी एक वाचन घेण्याची सोपी पद्धत बघा. 1 20, 1 20, 1 आणि 20, 1 20. मध्ये आपण 21 मध्ये 1 रुपया मिळवूयात. 20 आणि 2 22. पुन्हा मोजूयात बघा, 20, 21, 22. आता हे लिहिताना अंकामध्ये 22 असं लिहितात, अंकामध्ये 22 असं लिहितात आणि अक्षरामध्ये असं लिहितात 22.
22,
बघा आता याची देखील गंमत बघा. ह्या 2 आहेत, याला म्हणायचं बा 20, बा 20, 22.
22,
22 मध्ये आणखी 1 रुपया मिळवू आपण. 20 आणि हे 3 23. मोजूयात. 20, 21, 22, 23. आता 20 पासूनच पुढं का घ्यायचं? मुलांच्या लक्षात यावं 21, 22, 23 हे 20 नंतर येतं, त्यामुळे प्रत्येक वेळेस 20 देखील मोजायला सांगायचं. अशा पद्धतीने 20, 21, 22, 23. आता हे अंकामध्ये 23 कसं लिहितात? तर या पद्धतीने लिहितात 23. आणि अक्षरामध्ये 23 कसं लिहितात? तर या पद्धतीने लिहितात 23.
23,
इथे देखील बघा 1 2 3, 3चे ते आणि हे 20, ते 20.
23,
23 मध्ये आणखी 1 रुपया मिळवूयात. 20 आणि हे 4 रुपये मिळून झाले 24. आपण पुन्हा मोजूयात. 20, 21, 22, 23, 24. अंकामध्ये ते 24 या पद्धतीने लिहितात 24 आणि अक्षरामध्ये 24 लिहितात असं 24.
24,
आता याची देखील गंमत बघा, कसं लक्षात ठेवायचं. 4, 4 ला चो आणि हे 20, चो 20. हे बघा चो 20, 24.
24,
24 मध्ये आपण आणखी 1 रुपया मिळवूयात. मग हे 20 आणि 5 झाले 25. आपण मोजूयात. 20, 21, 22, 23, 24, 25. हे 25 अंकामध्ये या पद्धतीने लिहितात 25 आणि अक्षरामध्ये असं लिहितात 25.
25,
आणि बघा आता ह्याचं देखील वाचन कसं करायचं. ह्या 5चं पंच आणि ह्या 20चं 20, 25.
25,
20 मध्ये आणखी 1 रुपया मिळवला की होतात 27. आपण मोजूयात. 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27. हे 27 अंकामध्ये या पद्धतीने लिहितात 27 आणि अक्षरामध्ये असं लिहितात 27.
27,
आणि याची देखील गंमत बघा कशी आहे. हे बघा, 7चं सत्ता आणि हे 20, सत्ता 20, सत्ता 20.
27.
25 मध्ये आणखी एक रुपया मिळवला की होतात 26. 20 आणि 6 26. आपण मोजूयात. 20, 21, 22, 23, 24, 25, 26. हे 26 अंकामध्ये या पद्धतीने लिहितात 26 आणि अक्षरामध्ये असं लिहितात 26.
26.
आता याची देखील गंमत बघा कशी आहे. हे 6चे स आणि हे 20, 26, 26.
26.
ह्या 27 मध्ये आपण आणखी एक रुपया मिळवूयात. मग हे 20 आणि 8 झाले 28. हे 28 मोजू आपण. 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28. हे 28 अंकामध्ये या पद्धतीने लिहितात 28 आणि अक्षरात या पद्धतीने लिहितात. हा जोड शब्द आहे, परंतु जर आपण एक एक अंकानुसार मुलांना अंकी आणि अक्षरी लेखन दिलं तर मुलांच्या राहतं वारंवार सरावातून लक्षात. 28.
28.
बघा, 8चं 8 आणि 20चं 20, 28, 28.
28.
28 मध्ये आपण आणखी एक रुपया मिळवूयात. 28 मध्ये आणखी एक रुपया मिळवला की 20 आणि 9 झाले 29. आपण मोजूयात. 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28 आणि 29. हे 29 अंकात या पद्धतीने लिहितात 29 आणि अक्षरामध्ये या पद्धतीने लिहितात 29.
29.
आता बघा इकडे हे 29 याच्यावरून कसं लक्षात ठेवायचं, ह्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. या 29 मध्ये एक मिळवल्यानंतर होतो 30, परंतु ह्या 30 मधून एक कमी केला, एक बाजूला काढला की होतो 29. मग 29 लक्षात कसं ठेवायचं, एक कमी किंवा एक काढला 30 मधून म्हणून 29. मग हे जे आपण मांडणी केलेली आहे ह्या 9 साठी एकोण हा शब्द आणि 30 साठी 3 लिहायचं नाही, तर 30च्या मागची संख्या कोणती किंवा 30 पूर्ण होताना हा आहे, हा दशकाचा आहे ना, हा आहे एकक आणि हा आहे दशक. मग 30, 30 म्हणजे 3 दशक, मग 3 दशकाच्या मागचा अंक कोणता तर 2 दशक, म्हणून एक कमी 30ला तर एकोणचं 9 आणि याच्या मागचं 3 दशकच्या मागच्या अंकाला 2 दशक. मग थोडक्यात 29 आपल्याला लक्षात कसा ठेवायचा आहे तर 30च्या मागचा अंक असतो 29, म्हणजेच ह्या 30ला एक कमी 29, या पद्धतीने 29 लक्षात ठेवायचं. याच पद्धतीने 39, 49 हे देखील आहे. हे मी 31 ते 40 किंवा 41 ते 50 मध्ये 39, 49 कसा घ्यायचा हे दाखवील, पण सध्या तरी लक्षात कसा ठेवा. आपण 28 कसं लक्षात ठेवलं की 8 आणि 20 28. त्याच पद्धतीने 29 मात्र लक्षात कसा ठेवायचा, 30ला 1 कमी 29. या पद्धतीने 29. आणि याचं वाचन सुद्धा मुलांचं घेताना सोप्या पद्धतीने कसं घ्यायचं? 29,
29.
29.
29.
या 29चं लेखन तर खूप सोपं आहे. जर समजा मुलांच्या 29, 39, 49 लक्षात राहत नसेल तर काय आयडिया करायची? 29च्या नंतर 30 असतं हे मुलांना माहिती आहे, मग हे 30 लिहायला सांगायचं. मग एकोणचं काय असतं? मी मगाशी सांगितल्या पद्धतीने 9 आणि 2च्या मागची 3च्या मागची संख्या 2 झाली 29. या पद्धतीनं 29. आता 39चं पण आपण बघूयात. हो का, हे आहे 40. मग 39 म्हणजे काय? 1 कमी 40ला. मग 40च्या एकोणचं काय लिहिणार आपण? 9 लिहिणार आणि 4च्या मागची संख्या 3. याच पद्धतीने 29, 39, 49 हे मुलांना शिकवायचं आहे. 29 मध्ये आपण आणखी एक मिळवूयात. मग 29 मध्ये आणखी एक मिळवला की झाला 30. हे 20 आणि हे 10 30. आपण मोजूयात. 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29 आणि 30. हे 30 कसं लिहितात? या पद्धतीने लिहितात बघा, 30. आणि अक्षरामध्ये 30 कसं लिहितात? या पद्धतीने लिहितात, 30.
30.
आता इथे देखील गंमत बघा, आपण 10 कसा तयार झाला बघितला, 20 कसा तयार झाला बघितला, आता 30 सुद्धा कसा तयार होतोय हे बघा. आता हे सुट्टे 10 आहेत. ह्या सुट्ट्या 10 रुपयांसाठी आपण ही 10ची नोट घेतली. 10, 20 आणि 30, 3 10 मिळून झाले 30. आता जेव्हा आपण पुढील भागामध्ये 31 ते 40 बघणार आहोत तेव्हा आपण 10 रुपयाच्या ह्या 3 नोटा वापरणार. मग 30 रुपयाला ह्या 10 रुपयाच्या 3 नोटा का वापरल्या लक्षात आले का? ह्या सुट्ट्या 10 साठी हे 10, पुढच्या सुट्ट्या 10 साठी हे 10 आणि आणखी सुट्ट्या 10 साठी हे 10, असे मिळून 10, 20 आणि 30 असे 30 रुपये आपले तयार झाले. 30 30 पद्धतीने 21 ते 30 अंकांचा असा नोटा ठेवून किंवा वस्तू ठेवून या पद्धतीने तुम्ही संख्या वाचनाचा सराव घ्या.
30. 30.
आपण काय केलं, 21 ठेवलं तेव्हा 20 आणि 1 21, 25 काढले तेव्हा 20 आणि 5 25. हे मोजताना कसं मोजलं, 20, 21, 22, 23, 24, 25. 26 मोजताना 20, 21, 22, 23, 24, 25, 26 या पद्धतीनं मोजलं. मला ते सांगायचं की असे 21 ते 30 अंक शिकवताना पुन्हा पुन्हा पाठीमागचे पाठीमागचे अंक मोजून वाचून वाचून 21 ते 30 अंक मुलांच्या अगदी परफेक्ट लक्षात राहतात. तुम्ही देखील या पद्धतीनं मुलांना 21 ते 30 अंक शिकवून बघा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही पद्धत आवडली का. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. ते 20, 21 ते 30, 31 ते 40 किंवा 91 ते 100 पर्यंत जेव्हा आपण 10-10च्या टप्प्यात आत्ता हे अंक कसे मोजायचे आणि वाचायचे आणि लिहायचं बघतोय. त्याच्यामध्ये जर समजा मी मगाशी दाखवल्या बघा अवेलेबल असलेल्या नोटा, त्या जर नसतील तर 10 रुपयाच्या आम्ही अशा नोटा तयार केलेत आणि 1 रुपयाच्या अशा नोटा आम्ही तयार केलेल्या आहेत. तुम्ही ह्या नोटा वापरून अंक मोजू शकता. समजा आता 11 अंक मोजायचे तर हे 10, 10 आणि 1 11, 10 आणि 2 12 असं मोजू शकता. किंवा हे 20, 20 आणि 1 21, 20 आणि 2 22, 20 आणि 23 असं मोजू शकता. जर ह्या नोटा तयार केलेल्या नसतील तर नोटा तयार करेपर्यंत ह्या आईस्क्रीमच्या काड्या ह्या सगळ्यांकडे अवेलेबल असतात. हा दशक गट्टा आहे. दशकाचा गट्टा कसा करायचा मी दशकाचा व्हिडिओ बनवलाय, त्याच्यात तुम्ही बघू शकता, त्याची लिंक दिली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. मग हे 10चा गट्टा आहे, 10, 10 आणि 1 11, 10 आणि 2 12, 10 आणि 3 13. 21चं मोजायचं असेल तर हे 10 आणि 10 20, 20 आणि 1 21, 20 आणि 2 22 असं मोजू शकता. किंवा आता मला आणखी एक पर्याय आहे, ही दशक बांगडी आहे. तुम्ही ह्याला दशक बांगडी बघा म्हणा किंवा दशक माळ म्हणा, आम्ही दशक बांगडी म्हणतो. अशा दशक बांगड्या मुलांना तयार करून आणायला सांगा आणि त्याच्यामधून मोजताना 11 ते 20 अंक मोजताना एकच दशक बांगडी घ्यायची. ही 10ची एक दशक बांगडी, हे 10 आणि 1 11, 10 आणि 2 12 असं मोजू शकता. समजा 41 ते 50 मोजतोय तर 1 2 3 4, हे 10 20 30 आणि 40, 40 आणि 1 41, 40 आणि 2 42, 40 आणि 3 43 असं देखील घेऊ शकता. यामधील तुम्हाला ज्या वस्तू वापरू वाटते त्या वस्तू वापरा व मुलांना वस्तू मोजून मगच अंकी आणि अक्षरी संख्या लिहायला सांगा. याच्यातून 1 ते 100 अंक मुलांचे खूप छान लक्षात राहणार आहेत. आणि लक्षात ठेवायचं, रोज फक्त एकच अंक घ्यायचा. सुरुवातीला फक्त नवीन जेव्हा तुम्ही अंक शिकवताय तेव्हा रोज एकच अंक अंकी अक्षरी घ्यायचा. हळूहळू मग 10-10च्या टप्प्यामध्ये अंक सरावाला द्यायचे आहेत.